कवितेचं शीर्षक आहे, या शहरांची हवा दूषित झाली आहे. झाडं आहेत पण झाडपण नाही. झाडं आहेत पण झाडपण नाही. माणसं आहेत परंतु माणूस पण नाही. झाडं आहेत पण झाडपण नाही. माणसं आहेत परंतु माणूस पण नाही. आत्ता आत्ताच काहीतरी गफलत झाली आहे. आत्ता आत्ताच काहीतरी गफलत झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. एक नदी वाहायची प्रत्येक शहरातून. एक घनदाट अरण्य होतं इमारतींसारखंच. एक नदी वाहायची प्रत्येक शहरातून. एक घनदाट अरण्य होतं इमारतींसारखंच. नदीचं पाणी निर्मळ होतं, पाखरांचा किलबिलाट होता. नदीचं पाणी निर्मळ होतं, पाखरांचा किलबिलाट होता. नदी, झाड, पशुपक्षी आणि माणूस असं सूत्र होतं. नदी, झाड, पशुपक्षी आणि माणूस असं सूत्र होतं. आत्ता आत्ताच कुणीतरी हल्लेखोरी केली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. हे हडप्पा नाही, अगदी मोहनजोदाडोही नाही. हे हडप्पा नाही, अगदी मोहनजोदाडोही नाही, परंतु त्यासारखंच या शहरांखाली काहीतरी गाडलं गेलं आहे. परंतु त्यासारखंच या शहरांखाली काहीतरी गाडलं गेलं आहे. खातरजमा करता येईल का? ते धर्मस्थळ खोदता येईल का? खातरजमा करता येईल का? ते धर्मस्थळ खोदता येईल का? म्हणजे सापडेल तिथे बुद्ध किंवा त्यासारखाच एखादा आदिवासी महात्मा. म्हणजे सापडेल तिथे बुद्ध किंवा त्यासारखाच एखादा आदिवासी महात्मा. अचा अचानक आत्ता आत्ताच अचानक आत्ता आत्ताच दंगल सुरू झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. माझ्यावर रोखल्या आहेत नजरा, माझ्यावर रोखल्या आहेत नजरा प्रतिगाम्यांच्या आणि पुरोगाम्यांच्याही. माझ्यावर रोखल्या आहेत नजरा प्रतिगाम्यांच्या आणि पुरोगाम्यांच्याही, कारण मी अजूनही झेंडा ठरवलेला नाहीये. कारण मी अजूनही झेंडा ठरवलेला नाहीये. सर्व रंगांचे कपडे घालतो, सर्व रंगांच्या भाज्यांमधून जीवनसत्व घेतो. सर्व रंगांचे कपडे घालतो, सर्व रंगांच्या भाज्यांमधून जीवनसत्व घेतो. गांधी, आंबेडकर, मार्क्स वाचतो. गांधी, आंबेडकर, मार्क्स वाचतो. प्रस्थापितांच्या साहित्यात आमचं जगणं शोधतो.
गांधी, आंबेडकर, मार्क्स वाचतो, प्रस्थापितांच्या साहित्यात आमचं जगणं शोधतो, कारण रंगभेदानं ही माती प्रदूषित झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. आणि शेवटी एक उंच मनोरे भव्य दिव्य स्मारक, उंच मनोरे भव्य दिव्य स्मारक, रस्ते नि महामार्ग, बंगले हवेल्या राजभवन. उंच मनोरे भव्य दिव्य स्मारक, रस्ते नि महामार्ग, बंगले हवेल्या राजभवन नि कुंजवनांच्या आराखड्यांचीही घ्यावी लागेल झाडाझडती. आणि कुंजवनांच्या आराखड्यांचीही घ्यावी लागेल झाडाझडती. तिथेच सापडतील डोंगरांचे अवशेष, तिथेच सापडतील डोंगरांचे अवशेष, नद्यांचे उगम आणि आदिवासी संस्कृतीचे संदर्भ. या पुतळ्यांखालीच ती गाडली गेली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. या शहरांची हवा दूषित झाली आहे. धन्यवाद.